नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ॲग्रिकॉस कुशाल सोनवणे आज आलेलो आहे देवळा तालुक्यामध्ये, गाव कोणतं?
वरवंडी.
वरवंडी गावामध्ये आलेलो आहे. भाऊ, आपलं ओळख काय?
सचिन शिंदे.
सचिन शिंदे, सचिन पाटील.
हो हो.
तर मित्रांनो, आपण लागवडीपासून मार्गदर्शन करतोय. स्टेटस किती दिवसापासून बघत होते?
एक वर्षापासून.
एक वर्षापासून.
हो.
घ्यायचं म्हणजे घ्यायचं ठरवलं होतं, ते घेतलं आणि त्याचा आज तो काही चमत्कार आहे, म्हणजे काही साक्षात्कार आहे तो आज त्यांना प्लॉटमध्ये बघायला मिळाला.
हो.
व्हरायटी कोणती आपली?
विरांग.
विरांग व्हरायटीसाठी त्यांनी मार्गदर्शन घेतलेलं आहे, पूर्णपणे किट फॉलो केलं. आज जर बघितलं टेम्परेचर किती?
38 ते 40 डिग्री सेल्सिअस.
38 ते 40 डिग्री सेल्सिअस. अशा कंडिशनमध्ये जर बघितलं आपण, शेंडा व्यवस्थित चालू आहे, काळोखी मस्त आहे, प्लॉटवर वाट्या नाही. आणि पहिली गोष्ट, आज प्लॉटमध्ये किती तारी तुटल्या?
2.
2 तारी तुटल्या वजनाने. आता समोर आम्ही तार तुटलेली ती दाखवायलाच इथं उभं आहे मित्रांनो. ही पहिली तार तुटलेली, तिकडे दुसरी तार तुटलेली आहे. आणि आता जर बघितलं आपण तर झाडाला फुल लोड आहे. विरांग व्हरायटी म्हणतात, आता सेटिंग होत नाही विरांगची. सेटिंग दाखवतो मी तुम्हाला मित्रांनो, इकडे या, कॅमेराजवळ घ्या थोडा, झाडाच्या मध्ये दाखवा ही सेटिंग. पूर्णपणे सेटिंगनी भरलेलं आहे झाड आताच्या कंडिशनला. अशी सेटिंग होण्यासाठी हे ॲप्लिकेशन काय काय पण नेमकी काय चमत्कार करतो, मी काय काय तुम्हाला मार्गदर्शन करतो, तर आता हे त्यांच्याकडनंच जाणून घेऊ. भाऊ, मला एक सांगा, तुम्ही पहिलं ॲप्लिकेशन जे दिलं H98 पंख असेल, सॅमिग्रो असेल, ग्रीन शाईन असेल, हे झाडाचे जे काही प्लांट ग्रोथ रेग्युलेटर आहे, बरोबर आहे, झाडाच्या वाढीसाठी सर्वांगीण विकासासाठी मदत करणारे औषध आहे आपले.
हो. बरोबर.
तर हे दिल्यानंतर प्लॉट साधारण एक महिनाच होतो, बरोबर आहे?
हो.
या एक महिन्यामध्ये तुम्हाला रोजची रोज नवीन बदल बघायला भेटले का?
हो, 100%.
भेटले.
हो.
त्या ठिकाणी जिथं 25 किलोच्या बॅग आणून तुम्ही 1261 वापरत होते, तिथं 2 किलो 1261 सोडून तुम्हाला रिझल्ट बघायला भेटले?
हो, भेटले.
जिथं तुम्ही बाकीच्या ग्रेड 8-8, 10-10 किलो वापरलेले आहे, बरोबर आहे, इडून मागं, आणि आता 2-2, 3-3 किलो वापरून रिझल्ट 100% मिळाले.
हो. खूप छान आहेत. हो.
8 दिवसाला फवारणी होती की 6 दिवसाला होती?
4 दिवसाला.
4 दिवसाला का?
हो.
ठीक आहे. 4 दिवसाला जी काही फवारणी घेतली त्यानंतर रिझल्ट कितव्या दिवशी दिसायचा?
तिसऱ्या दिवशी.
तिसऱ्या दिवशी.
हो.
प्रिव्हेंटिव्हमध्ये गेल्यामुळं प्रॉब्लेम आले नाही.
प्रॉब्लेम नाही.
मित्रांनो, त्यानंतर आपण फुलकळीसाठी जे काही मॅजिक पॉवर 1 किलो, सॅमिन 100 500 ग्राम, 13-40-13 3 किलो हे ॲप्लिकेशन दिल्यानंतर प्लॉटला फुलकळी किती लागली?
भरपूर लागले.
खूप लागली होती.
हो.
जसा पंजा लागला तसाच सेट झाला ना पूर्णपणे, बंचची बंच.
सेट झाला. हो. हो.
मित्रांनो, हे ॲप्लिकेशन जरूर करावं, प्लॉट एकदम सुंदर राहील. दुसरी गोष्ट, जमिनीला ऑर्गॅनिक कार्बन मिळतो, जिथं तुमची एक ट्रॉली शेणखताची बरोबरी करतं ते.
हो, बरोबर.
आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता फळ लागलं आहे, प्लॉट आडवा पडला आहे, आता अशा कंडिशनला फळ फुगवायचं आहे आपल्याला. फॉस्फरिक ॲसिड एकरी 1.5 किलो देऊन घ्या. त्यानंतर दुसरं ड्रिप ॲप्लिकेशन करा 0-9-46 3 किलो एकरी. तिसरं ॲप्लिकेशन करा कॅल्शियम नायट्रेट 3 किलो, बोरान 500 ग्राम, हे 3-4 ॲप्लिकेशन करून घ्या. त्यानंतर आपल्याला स्प्रे टाकायचा आहे, फळाला कलर, वजन, आकार, चकाकी यावी त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा पहिला स्प्रे सांगतो. सायझो 500 मिली, रेपिलंट 100 मिली, रोको 250 ग्राम आणि बोरान 250 ग्राम हा स्प्रे घ्यायचा आपल्याला, जेणेकरून जबरदस्त फुगवण मिळेल, प्लस पांढऱ्या माशीचा अटॅक कंप्लीट होईल, कमी होईल आणि प्लॉटवरच्या पानांच्या वाट्या कमी होतील. मित्रांनो, हा स्प्रे झाल्यानंतर आपल्याला पुढचा जो काही स्प्रे घ्यायचा आहे, पुढचा स्प्रे आपला असा राहणार आहे की मिकमेल व्ही 500 ग्रॅम, मिकमेल व्ही 250 ग्राम, मिकमेल 32 500 ग्राम रानाडे कंपनीचं वापरायचे. प्रति 200 लिटर पाण्यासाठी दुसरी फवारणी घ्या.
तिसरी फवारणी आपल्याला वापरायची मित्रांनो. तिसरी फवारणी घेताना जर फळ फुगवण खरंच कमी होत असेल, एवढं सोडून होत नसेल तर गुरु 250 मिली आणि बोरान 250 ग्राम ही फवारणी घ्या, जबरदस्त तुम्हाला प्लॉटमध्ये फुगवणच बघायला मिळेल.
हो.
त्यानंतर आता तुम्हाला प्लॉटला कलर, वजन, आकार, चकाकी यासाठी खालून जे ड्रिप ॲप्लिकेशन करायचं 4 नंबरला ते सांगतोय. पोटॅशियम शॉनाईट 1 किलो आणि 0-0-50 एकरी साधारण 2 किलो हे ॲप्लिकेशन केल्यानंतर कलर, वजन, आकार, चकाकी एकदम जबरदस्त येते. आणि मित्रांनो जास्त प्रमाण वापरू नका, कमी प्रमाण दिलेलं आहे, एवढंच वापरा, एकराचं प्रमाण दिलं आहे. अतिशय सुंदर रिझल्ट बघायला भेटतील. भाऊ तुम्हाला एकंदरीत जे काही आज कळवण, सटाणा, देवळा, मालेगाव, कसमादे पट्टा हा जो काही पट्टा बघणार आहे, बरोबर आहे, या शेतकऱ्यांसाठी तुमचा काय सल्ला राहील?
हो. किट वापरायलाच पाहिजे.
पाहिजे, बरोबर आहे.
हो.
मार्केटचा अंदाज मी जे काही देतो ते 50-100 थोडा कमीच देत राहतो, तो मार्केटचा अंदाज पण तुम्हाला बरोबर सक्सेस ठरला.
कमी हो. बरोबर निघाला. हो.
तुम्ही अंदाज बघूनच प्लॉट लावला होता ना, तर अंदाज पण सक्सेस ठरला आणि प्लॉट पण आज सक्सेस आहे.
प्लॉट लावला होता.
आजचा तुम्ही काय बोलले, मार्केट किती आहे?
350, 375.
350 रुपये गेलं. 350, 375 रुपये टमाट्याचं मार्केट चालू झालेलं आहे. हे विरांग व्हरायटीसाठी आणि सगळ्यात महत्त्वाचं अथर्व व्हरायटीसाठी बेस्ट मार्केट आहे. 62-42 असेल, ज्या झाडांचं फळ लूज येतं त्या ठिकाणी मार्केट तुम्हाला कमी मिळेल. बघा, योग्य वाटलं तर नक्की मार्गदर्शन घ्या आणि परिपूर्ण प्लॉट रजिस्टर करायचा असेल तर खाली दिलेल्या ऑफिसचे नंबर त्यांना संपर्क करून घ्या. अतिशय आत्ता मी 42 डिग्री ते 40 डिग्री सेल्सिअसच्या तापमानामध्ये आता उभं आहे आणि अशा कंडिशनला प्लॉट तरी मला वाटतं कंडिशन थोडी जामच दिसेल तुम्हाला प्लॉटची. अतिशय उत्तम प्लॉट आहे, असं डोळ्याने बघितलं तर व्यवस्थित दिसतो. बघा, योग्य वाटलं तर नक्की मार्गदर्शन घ्या. धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
धन्यवाद.